नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा. सिन्नर शिर्डी महामार्गावर ट्रकमधून डिझेल चोरी करणाऱ्या टोळक्याला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्या आहेत. दिनांक 17 सप्टेंबर 2024च्या मध्यरात्री शंकरनगर परिसरातून एका ट्रकमधून 200 लिटर डिझेल आणि 35,000 रुपये रोख रकमेची चोरी झाली आहे. सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने कारवाईचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अहमदनगर जिल्ह्यातील हा टोळका शिर्डी सिन्नर रस्त्याने येणार असल्याचं समजलंय. पथकाने पाथरे फाटा येथे सापळा रचून संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. या कारवाईमध्ये रोहन अनिल अभंग राहणार संगमनेर, वैभव बाबासाहेब सुरवडे राहणार जामखेड आणि दादासाहेब दिलीप बावचे राहणार कोपरगाव यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या कबुली जबाबानुसार त्यांचे साथीदार समाधान देविदास राठोड राहणार कोपरगाव आणि सचिन देविदास डाणे राहणार शिर्डी यांचीही नावे समोर आली आहेत. पोलिसांनी आरोपींकडून 2 कार, 10,500 रुपये रोख, मोबाईल फोन आणि बनावट नंबर प्लेटसह एकूण 12,58,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सिन्नर, डुबेरे नाका आणि मुसळगाव MIDC परिसरातूनही या टोळक्यानं अशाच प्रकारे चोरी केल्याची कबुली दिली आहे. या टोळक्याच्या मुसक्या आवळल्यामुळे अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.